जी न्यूज मराठी आपलं शहर आपली बातमी देवडा येथे सासरच्या जाचाला कंटाळून नवविवाहितेची आत्महत्या पतीसह चौघांना पोलिसांकडून अटक देवडा लग्न होऊन फक्त सात महिने झाले असताना सासरच्या जाचाला कंटाळून एका नवविवाहितेने आपली जीवनयात्रा संपविल्याची दुर्दैवी घटना देवडा नगरपंचायत हद्दीतील इंदिरानगर येथे घडली आहे दुचाकी घेण्यासाठी माहेरहून पैसे आणावेत या मागणीसाठी वारंवार मानसिक व शारीरिक छळ सहन करावा लागल्याने नवविवाहितेने आत्महत्या केली असल्याची तक्रार नवविवाहितेच्या नातेवाईकांनी देवडा पोलिसात दिल्याने या प्रकरणी पतीसह चौघाविरुद्ध देवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आली आहे देवडा पोलीस ठाण्यात शंकर वसंत पवार यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार अंबिका मयूर पवार वय एकोणवीस राहणार इंदिरानगर देवडा हिच्यावर सासरच्या मंडळीकडून पैशासाठी वारंवार छड केला जात होता पती मयूर अंबादास पवार सासू निर्मला अंबादास पवार सासरे अंबादास पंडित पवार आणि नणन पिंकी अंबादास पवार यांनी संगणमत करून अंबिकाला माहेरहून वीस हजार रुपये आणण्यासाठी तगादा लावला होता पैसे न मिळाल्याने तिला वेळोवेळी शिवीगाड दमदाठी आणि मारहाण करण्यात येत होती एकतीस मार्च रोजी अंबिकाला मारहाण करून घरातून हाकलून दिले त्यावेळी शेजारी राहणाऱ्या आपल्या आईकडे ती गेली आणि एक एप्रिल रोजी सायंकाळी सात वाजता अंबिकाने आपल्या आईच्या घरी गडफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला त्यावेळी आई हिने पाहताच तात्काळ दरवाजा तोडून तिला खाली उतरविले व उपचारासाठी सटाणा येथील रुग्णालयात दाखल केले प्रकृती गंभीर असल्याने तिला नाशिक येथे हलविण्यात आले मात्र वाटेतच तिचा मृत्यू झालाय देवळा ग्रामीण रुग्णालयात तिच्यावर शवविच्छेदन करण्यात आले या प्रकरणी फिर्यादी शंकर वसंत पवार राहणार इंदिरानगर देवळा यांच्या तक्रारीवरून पतीसह चौघांविरोधात भारतीय न्याय संहितेचे कलम एकशे आठ ऐंशी पंच्याऐंशी एकशे पंधरा दोन तीनशे बावन्न तीनशे एकावन्न दोन तीन तीन पाच अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय या घटनेने संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त केली जात असून पुढील तपास देवडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सार्थक नेहते यांचे मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील करीत आहेत